नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज सोमवार दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. सध्या महाराष्ट्रात हळदीला काय मिळत आहे बाजारभाव पहा लगेच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेली आहे पाचशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला नऊ हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार आठशे नव्वद रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेरा हजार सहाशे तीस रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे हिंगोलीला आठशे आठ ऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार दोनशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेरा हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती आहे वाशिम. आवक आलेली आहे एकशे पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार तीनशे साठ रुपये, सर्वसाधारण दर मिळाला अकरा हजार सहाशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला बारा हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये. पुढील बाजार समिती आहे मुंबई. आवक आलेली आहे पंचेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सोळा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सतरा हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला अठरा हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आव रिसोड. आवक आलेली आहे सहाशे पंच्याहत्तर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार आठशे सत्याऐंशी रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार चारशे सहा रुपये, तर जास्तीचा दर मिळाला बारा हजार नऊशे पंचवीस रुपये. शेतकरी मित्रांनो, असेच बाजारभाव पाहण्यासाठी दररोज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.